नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील नेवासा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या नेवासा विधानसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा या तालुक्याचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नेवासा विधानसभा मतदारसंघास दोनशे एकवीस क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नगर जिल्ह्यामध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे नगर लोकसभा मतदारसंघांतर्गत, तर सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि हा नेवासा विधानसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या नेवासा विधानसभा मतदारसंघातून क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार शंकरराव गडाख हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सोळा हजार नऊशे त्रेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार भाजपचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांना शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे तीस हजार सहाशे त्रेसष्ट मताच्या मताधिक्याने क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे उमेदवार शंकरराव गडाख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शंकरराव गडाख हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब मुरकुटे भाजपचे भाजपचे उमेदवार त्यांनी भाजपमध्ये नुकताच दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपुढे प्रवेश केला होता आणि बाळासाहेब मुरकुटे यांना उमेदवारी भाजपकडून देण्यात आली आणि ते या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले. आता येणाऱ्या आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा मत दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच प्रमुख पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं आणि नुकतेच भाजपमध्ये आलेले बाळासाहेब मुरकुटे यांना या मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळाला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शंकरराव गडाख यांचा पराभव केला होता. तर शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि या मतदारसंघातून आघाडीचा पाठिंबा शंकरराव गडाख यांना असल्या कारणाने त्यांच्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून ते या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी भाजपचे बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर आर पी आय पक्षाच्या उमेदवाराला तर चौथ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा शंकरराव गडाख हे उमेदवार असतील आणि शंकरराव गडाख यांनी महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा दिला होता, म्हणून शक्यतो शंकरराव गडाख हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील आणि महायुतीकडून पुन्हा बाळासाहेब मुरकुटे यांना संधी दिली जाते की नवीन उमेदवार दिला जातो, यावरती देखील या मतदारसंघाचा गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.